काँग्रेस आणि डाव्या विचारसरणीचे संघटन राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर वारंवार खोटे आरोप लावत असतात. अलीकडेच त्यांनी संघाच्या नोंदणीविषयी जनतेमध्ये गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. कर्नाटकातील बंगळुरूमध्ये झालेल्या 2 दिवसीय व्याख्यानमालेत सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांनी अशा अनेक प्रश्नांवर भाष्य केले. ते म्हणाले, संघ हा जरी नोंदणीकृत नसला तरी ती एक वैध आणि संविधानिक संघटना आहे. भारतीय कायद्यानुसार एखाद्या संस्थेची नोंदणी करणं बंधनकारक नाही. कायद्यानुसार जी संस्था नोंदणी न करता कार्य करते तिला व्यक्तींचा समूह अर्थात बॉडी ऑफ इंडिव्हिज्युअल्स म्हणतात आणि तिला देखील कायदेशीर मान्यता प्राप्त असते. याच श्रेणीत संघाचा समावेश होतो. त्यामुळे नोंदणी नसतानाही संघ एक वैध आणि कायदेशीर संस्था आहे. संघाची ओळख एखाद्या कागदावरील प्रमाणपत्राने नव्हे, तर समाज आणि राष्ट्रासाठी केलेल्या कार्यामुळेच होते.